24 तास आधी चौकशीची नोटीस आणि मग मतदारांच्या घरी 500च्या नोटा असणारी पाकिटं पोहोचली. बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीपूर्वी रंजक घडामोडी. मनसेचे संदीप देशपांडे संतापले. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे प्रतिष्ठेच्या झालेल्या the best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीसाठी सोमवारी मुंबईत मतदान पार पडत आहे. आज सकाळी 8 वाजल्यापासून या निवडणुकीच्या मतदानाच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. या निवडणुकीत बेस्ट कर्मचारी संघटनेतील तब्बल 15,000 कर्मचारी मतदान करणार आहेत. या निवडणुकीसाठी ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनेलसमोर महायुतीच्या नेत्यांनी सहकार समृद्धी पॅनेल रिंगणात उतरवलंय. गेल्या 25 वर्षांपासून बेस्ट पतसंस्थेवर शिवसेनेचे एकाहाती वर्चस्व होते आणि या काळात पतसंस्थेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महायुतीच्या नेत्यांनी केला आणि याच पार्श्वभूमीवर मतदानाला अवघे 24 तास शिल्लक असताना the best employees cooperative credit सोसायटीच्या 21 संचालकांना आर्थिक गुन्हे शाखेने चौकशीसाठी नोटीस धाडली होती आणि यावरून भुवया उंचावल्या असतानाच आता मतदानाच्या आदल्या दिवशी सहकार समृद्धी पॅनेलने मतदारांना बंद लिफाफ्यातून पैसे पाठवल्याची बाब समोर आली आहे. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी सोमवारी पत्रकार परिषद घेत याबाबत भाष्य केलं.
अनेक पॅनल त्यातनं लढवत आहेत, पण अतिशय घाणेरड्या पद्धतीने या निवडणुकीचं राजकारण व्हायला चालू झालेलं आहे. मतदारांना पैशाचा आमिष दाखवलं जात आहे, त्यांच्याकडे घरोघरी पैसे पाठवले जात आहेत. काल आमचे सदस्य श्री दत्तात्रय बेळणेकर यांच्या घरी समृद्धी पॅनलचं हे पॅम्पलेट आलं आणि या पॅम्पलेटच्या आतमध्ये हे एक एन्व्हलप होतं. ते एन्व्हलप उघडलं तर त्याच्यामध्ये या 500च्या 2 नोटा या त्या एन्व्हलपमध्ये होत्या. इतक्या घाणेरड्या पद्धतीने जर या निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला असं वाटतं याच्यावर आयुक्तांनी तातडीने कारवाई करण्याची गरज आहे. आजच आम्ही या संबंधीची तक्रार ही जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे करणार आहोत. पण मला असं वाटतं की BSTचे सगळे सदस्य हे सुज्ञ आहेत आणि अशा भूलतापांना, पैशाच्या आमिषाला ते बळी पडणार नाहीत आणि या पद्धतीने जर कोण वागत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.